अमित शहा यांनी दिलेले आहेत. सध्या यावरती पडदा पडला असला तरी सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे देवेंद्र फडणवीसांना नेमकं हवंय तरी काय?
मी भारतीय जनता पक्षाच्या शीर्षस्थ नेतृत्वाला ही विनंती करणार आहे की त्यांनी मला सरकारमधनं मोकळं करावं आणि पक्षामध्ये पूर्ण वेळ काम करण्याची त्यांनी संधी द्यावी, जेणेकरून
मुंबईत राजीनाम्याची घोषणा करून धक्का. कट टू दुसऱ्या दिवशी नागपूर. नागपुरात फडणवीसांच्या समर्थनार्थ जोरदार घोषणाबाजी. फडणवीस चकार शब्दही न बोलता फक्त नमस्कार करून निघून गेले. Cut to Delhi. Fadnavis दिल्लीत दाखल. रात्री हायकमांडशी चर्चा. दिल्लीत हायकमांडशी झालेल्या चर्चेनंतरही फडणवीस राजीनाम्यावर ठाम असल्याचं समजतंय. एवढंच नव्हे तर प्रदेशाध्यक्षपदही नको असं फडणवीसांचं म्हणणं असल्याची माहिती आहे. पण त्यामागे मैदान सोडण्यापेक्षा नव्यानं मैदान जिंकण्याची रणनीती दिसतेय. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रानं भाजपला सपशेल नाकारलं आणि आरोपीच्या पिंजऱ्यात उभे राहिले फडणवीस. फडणवीसांनी पराभवाची जबाबदारी घेतली आहे, मात्र आता त्यांना आरोपीचा शिक्काही पुसायचा आहे. म्हणूनच फडणवीसांच्या या राजीनामा अस्त्रामागे मोठी राजकीय खेळी आहे. सत्तेचा, पदाचा आपल्याला हव्यास नाही हा संदेश फडणवीसांना द्यायचा आहे. या भूमिकेमुळे कार्यकर्त्यांमध्ये आणि जनतेमध्येही सहानुभूती निर्माण होण्याची शक्यता आहे. मराठा आरक्षणात फडणवीस टार्गेट झाले, त्या प्रतिमेपासून फडणवीसांना दूर जाता येईल. मराठा आरक्षणाबाबत पुढे जे काही होईल त्यापासून सरकारमध्येच नसल्यानं फडणवीस आपसुकच दूर राहतील. राज्यात नव्यानं जेव्हा सत्ता समीकरण तयार होईल त्यावेळी आधीच त्यागाची भूमिका घेतल्यानं पक्ष फडणवीसांना मोठी संधी देऊ शकतो किंवा केंद्रात भविष्यात भाजपा राष्ट्रीय अध्यक्ष किंवा केंद्रीय मंत्रिपदावरही नियुक्तीबद्दल फडणवीसांचा विचार होऊ शकतो. विधानसभेसाठी संघटनात्मक बांधणी आणखी पक्की करता येईल.
मी पुन्हा आलो आणि येताना दोन पक्ष फोडून आलो असं स्वतः devendra fadnavis म्हणाले होते. राज्यातील पक्षफोडी मागे देवेंद्र फडणवीसांचाच पुढाकार होता अशी भावना जनतेच्या मनात आहे. त्यामुळे सत्तेसाठी काही पण असा शिक्का फडणवीसांवर बसला आहे आणि हा शिक्का पुसणं फडणवीससाठी महत्त्वाचं ठरणार आहे.
2014 ते 2019 ही फडणवीसांची मुख्यमंत्रीपदाची उत्तम कारकीर्द होती. त्यात नवनिर्मितीचा आणि राज्याला पुढे घेऊन जाण्याचा ध्यास होता. मात्र 2019मध्ये पहाटेचा फसलेला शपथविधी, महाविकास आघाडीचं सरकार आणि त्यापाठोपाठ पक्षांमधली फोडाफोडी या सगळ्यात फडणवीसांच्या प्रतिमेला धक्का बसला. आता फडणवीसांनी सरकारबाहेर राहू द्या अशी मागणी पुन्हा वरिष्ठांकडे केली आहे. दिल्लीत जाण्याआधी नागपुरात संघाच्या पदाधिकाऱ्यांनी फडणवीसांची भेट घेतली. तब्बल 2 तास चर्चा झाली. संघ फडणवीसांच्या पाठीशी आहे असा संदेश कदाचित संघाला द्यायचा आहे.
पॉलिटिक्समध्ये फर्स्ट मुव्हर्स ॲडव्हान्टेज अशी एक कल्पना आहे, ज्याच्यामध्ये जो पहिल्यांदा सोंगटी हलवतो त्याला त्याचा फायदा होतो असं म्हणतात. फडणवीसांनी देखील 2022मध्ये स्वतः मुख्यमंत्री न होता मुख्यमंत्री शिंदे होतील आणि आपण सरकारच्या बाहेर राहू अशी भूमिका घेतली, पण दिल्लीच्या पक्षश्रेष्ठीमुळे त्यांना उपमुख्यमंत्रीपद घ्यावं लागलं. आत्तासुद्धा फडणवीसांनी स्वतःच पहिल्यांदा उपमुख्यमंत्रीपदावरून आणि सरकारमधून बाहेर जाण्याची भूमिका व्यक्त केली.
त्यांनी मला सरकारमधनं मोकळं करावं.
फडणवीस म्हणालेत, मला मोकळं करा, पण मैदान सोडणार नसल्याचंही फडणवीसांनी त्याचवेळी स्पष्ट केलंय.
मैं भागने वाला आदमी तो हूं नहीं और जोरों से मैदान में उतरूंगा और हमारी पूरी पार्टी को साथ में लेकर हम लोग वापस नई स्ट्रैटेजी तैयार करेंगे.
फडणवीसांना सरकारमध्येही राहायचं नाहीये, त्यांना प्रदेशाध्यक्षपदही नकोय. त्यामुळे फडणवीसांच्या मनात नेमकं चाललंय तरी काय या प्रश्नाचं उत्तर अजूनही मिळू शकलेलं नाही. रौनक कुकडेसह सागर कुलकर्णी, NDTV Marathi.